आहेत आणि नगरपालिकेची निवडणूक लागली. काही पक्षाने युती केली तर काही पक्ष ते स्वतः लढत आहेत. आप आपल्यासोबत रिपब्लिकन सेनेचे युवक अध्यक्ष आहेत प्रदेशाध्यक्ष किरणभाऊ घोंगडे. तुमची रणनीती काय आहे? तुमची कुठल्या पक्षासोबत युती आहे?
आज आपण पाहिलं असेल की या महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन सेनेची आणि शिवसेनेची महाराष्ट्र लेवललाच युती झालेली आहे आणि म्हणून आज हिंगोली जिल्ह्यातल्या ज्या तीन नगरपालिका आहेत या नगरपालिकेमध्ये शिवसेना आणि रिपब्लिकन सेने युती ताकदीने या ठिकाणी लढणार आहे. अशा प्रकारची आमची रणनीती या ठिकाणी ठरलेली आहे.
ॲडव्होकेट रावण दावे, तुम्ही हिंगोली जिल्ह्यामध्ये राहता, तुम्ही मागील अनेक वर्ष तुम्हाला तुम्ही पत्रकार होते आणि तुम्हाला राजकीय सुद्धा अभ्यास आहे. तुम्ही अ, पर याच्यामध्ये रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. तुमचे उमेदवार हिंगोली जिल्ह्यामध्ये किती उभे आहेत?
रिपब्लिकन सेनेच्या वतीने हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत या ठिकाणी एक उमेदवार दिलेला आहे. त्याचबरोबर कळमनूर या ठिकाणी सुद्धा एक आमचा पुरस्कृत उमेदवार दिलेला आहे. रिपब्लिकन सेना आणि शिवसेनेच्या युतीमधून रिपब्लिकन सेनेला प्रत्येक ठिकाणी दोन दोन जागा आम्हाला युतीमधून दिल्यासुद्धा होत्या, परंतु ऐनवेळी सक्षम उमेदवार नसल्यामुळं आणि पक्षानं आम्हाला स्पष्ट आदेश असे दिले होते, जे पक्षाचे प्राथमिक सदस्य असतील अशाच लोकांना उमेदवारी देण्यात यावी. त्यामुळं आज रोजी आम्ही केवळ दोन उमेदवार या ठिकाणी उभे केलेले आहेत.
नाही, आता तुम्ही कुठल्या लोकांना पाठिंबा देत आहे? सरकारमधल्या लोक पाठिंबा देत आहे का काय? नाव सांगा पक्षाचे.
नाही, आमची युती तर शिवसेना शिंदे गटासोबत युती आहे आमची आणि त्यामुळे दुसऱ्यांना पाठिंबा देण्याचा प्रश्न निर्माण होत नाही. ही युती राज्यभरासाठी झालेली आहे, ही किंवा हिंगोली किंवा एका तालुक्यासाठी युती झालेली नाही. त्यामुळं आम्ही आज रोजी शिवसेना शिंदे गटासोबत आहोत आणि महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आम्हाला सत्तेमध्ये दहा टक्के सन्मानजनक वाटा देण्याचं सुद्धा आश्वासन दिलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे आमच्या पक्षाचे सरसेनानी आनंदराजे आंबेडकर हे आम्हाला तो दहा टक्के वाटा सत्तेमध्ये आम्हाला मिळवून देतील आणि त्यामुळे आम्ही आज रोजी तरी पूर्ण ताकदीनिशी शिंदे गटासोबत शिवसेनेसोबत आम्ही युतीमध्ये आहोत.
किरण भाऊ, तुम्ही आता प्रदेशाध्यक्ष आहेत, तुम्ही युती केलेली आहे, तुम्ही तुमच्या पक्षकारांना म्हणजे तुमच्या जे पक्षामध्ये लोक आहेत तुम्ही त्यांना काय सांगसाल?
बघा, आपण जर पाहिलं की या महाराष्ट्रातले आणि देशातले जे सर्व परिवर्तनवादी चळवळीत काम करणारे आंबेडकरी कार्यकर्ते आहेत ते अनेक पिढ्यापासून चळवळीत रस्त्यावर काम करतात, परंतु त्या कार्यकर्त्याला आतापर्यंत सत्तेचा कधीच उपभोग घेता आला नाही. परंतु रिपब्लिकन सेनेचे सर्वसर्वा सन्माननीय आनंदराज आंबेडकर साहेबांनी जी शिवसेनेसोबत ऐतिहासिक युती केली आणि त्या युतीच्या माध्यमातून आज महाराष्ट्रातला तमाम आंबेडकरी समाज आणि रिपब्लिकन सेनेचा सर्व पदाधिकारी आज खुश झालेला आहे आणि तो कार्यकर्ता आता सत्तेच्या खुर्चीवर बसल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा कार्यकर्त्याने देखील जे कार्यकर्ते पक्षातले असतील किंवा जे पक्षातले पदाधिकारी असतील यांना या ठिकाणी मी आवाहन करणार आहे की आनंदराज साहेबांचं जे स्वप्न आहे रिपब्लिकन सेनेचा कार्यकर्ता सत्तेवर गेला पाहिजे, यासाठी रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मोठ्या ताकदीनं आपणच उमेदवार म्हणून पुढे यावं, आपण पक्षातर्फे उमेदवार लढवाव्यात, मग त्या जिल्हा परिषद असतील किंवा पंचायत समिती असतील किंवा नगरपालिका असतील, या निवडणुका आपण स्वतः हातात घेऊन आपण लढल्या पाहिजेत. आयाराम गयारांना संधी रिपब्लिकन सेनेमध्ये मिळणार नाही, ही स्पष्ट भूमिका रिपब्लिकन सेनेची आहे.
तुम्ही जरा राज्यामध्ये जर काम मग हिंगोलीमध्ये वेगळं वातावरण आहे, भाजप वर्सेस शिंदे गट असं चालू आहे. त्यापेक्षा तुम्हाला इथं राजकीय अभ्यास आहे, काय इथं तुम्ही आता शिंदे गटाला जे पाठिंबा दिलेला आहे त्यांचा विजय होईल का तीन तारखेला?
नाही, आता ज्या राजकीय घडामोडी गेल्या आठ दिवसापूर्वी झालेल्या आहेत त्यानुसार तर एक माझी अशी एक शंभर टक्के खात्री आहे, शिंदे गटाचा आमचा जो उमेदवार आहे रिपब्लिकन सेना आणि शिवसेना युतीचा, तो कमीत कमी पाच हजारच्या लीडनं या ठिकाणी निवडून निवडून येईल. एक पत्रकार म्हणून तुम्ही सुद्धा एक वार्डामध्ये निपक्ष असं सर्वेक्षण करा. प्रत्येक वार्डामध्ये, या सतरा वार्डामध्ये फक्त शिवसेना शिंदे गट आणि रिपब्लिकन सेना या युतीचंच फक्त पॅनल आहे. इतर पक्षांना साधे उमेदवार सुद्धा मिळालेले नाहीत. इतर पक्षांची अवस्था अशी झाली, त्यांना जर उमेदवार जर मिळत नसेल तर त्यांना त्या ठिकाणी मतदान सुद्धा मिळणार नाही. आणि त्यामुळं आज तरी माझा एक एक ठाम विश्वास आहे, शिंदे गटाची जागा किमान पाच हजारच्या लीडनं या हिंगोली शहरामधून निवडून येईल.
तर हे होते ॲडव्होकेट रावण धाबे आणि किरणभाऊ घोंगडे यांनी सांगितलं की आमची जी युती आहे ती शिंदे गटासोबत आहे आणि हिंगोलीसाठी जर बघितलं तर हिंगोलीची शिंदे गटाची सीट आहे ते नक्कीच तीन तारखेला विजय होईल असं यांनी सांगितलं. Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस हिंगोली.